या दोन्ही गाड्यांना सामना निकाल देण्यात आलेला आहे.
सुटला गट क्रमांक एकेचाळीस सुटला. एकेचाळीस मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यांमध्ये रणसंग्राम पाहायला मिळणार आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? दोन गाड्यामध्ये आट्टे आणि तटीची लढत. पड्याल होता भैया ड्रायव्हर बंटी ड्रायव्हर लोणीकर, आड्याल होता भैया ड्रायव्हर गुणावरेकर. दोघात लढत झाली काटा आणि कीर अशी.
येऊ द्या चला अठ्ठेचाळीस चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात उद्या अठ्ठेचाळीस वाले पंच द्यायचा का?